ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर. या गणपतीला विघ्नेश्वर म्हणूनही ओळखलं जातं. विघ्न म्हणजे कार्यात येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा, असा तो विघ्नहर. ओझरचा विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे. अष्टविनायक देवस्थानमधील अतिशय प्रसिद्ध पवित्र तीर्थक्षेत्र आहे. विघ्नहर्ता गणेशाच्या उत्सवाची सुरुवात भाद्रपद शुद्ध प्रतिपदेला द्वारयात्रेनं होत असते. गणेश जयंती उत्सवात द्वारयात्रेला विशेष महत्त्व असून भगवान श्री गणेश आपल्या बहिणींना आणण्यासाठी 4 गावांमध्ये असणाऱ्या मंदिरांमध्ये पालखी घेऊन जातात अशी आख्यायिका आहे. श्रींच्या या पालखी सोहळ्यामध्ये हजारो भाविक अनवाणी पायानं चालतात. बुधवारी 4 सप्टेंबरला सकाळी 10 ते दुपारी 5:30 वाजता पहिला पूर्वद्वार उंब्रज लक्ष्मी नारायण पूजा, गुरुवार 5 सप्टेंबर सकाळी 10 ते 5:30 या वेळेत दुसरा दक्षिणद्वार धनेगाव धनगरवाडी उमा महेश पूजा, तर शुक्रवारी 6 सप्टेंबरला सकाळी 10:30 ते दुपारी 5:30 या वेळेत तिसरा पश्चिमद्वार शिरोली खुर्द रती कंदर्प पूजा, शनिवार 7 सप्टेंबर श्री गणेश चतुर्थीला श्रींचा जन्मोत्सव सकाळी 10 ते 12:30 वाजता चौथ्या उत्तरद्वार आंबेराई ओझर जगदाळेमळा पृथ्वी सूर्य पूजा झाल्यावर श्रींच्या मंदिरात दुपारी 12:30 नंतर श्रींचा जन्मोत्सव सोहळा साजरा झाला.
श्रींचा गणेश जन्मोत्सव सोहळा मोरया गोसावी यांच्या संप्रदायाप्रमाणे येथे साजरा केला जातो. 4 दिवस 4 दिशांना असलेल्या बहिणींना गणपती बाप्पा पालखीतून आणण्यासाठी जातात व चौथ्या दिवशी म्हणजे आज गणेश जन्म बरोबर 12:30 वाजता गणेश जन्म साजरा केला जातो. संध्याकाळी मानाच्या शरण्यांचा कार्यक्रम असतो व संध्याकाळी महापोशाख करून गणपती बाप्पाचं मंदिर आज रात्रभर उघडं ठेवलं जातं दर्शनासाठी. श्रींचं मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर या ठिकाणी असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरात येथे कुठेही गणपती बसवला जात नाही. श्रींचा जन्मोत्सव आहे त्या गणपतीच्या मंदिरातच उत्साहाने साजरा केला जातो. सकाळी पहिले गणपती बाप्पा आपल्या बहिणीला आणण्यासाठी ओझर नंबर 2 या ठिकाणी जातो. आल्यानंतर कीर्तन चालू असतं. बरोबर 12:30 वाजता देवजन्म साजरा केला जातो व संध्याकाळी महापोशाख करून रात्रभर मंदिर दर्शनासाठी खुलं ठेवलं जातं. तर या ठिकाणी बसलेला हा स्वयंभू विघ्नहराचे मंदिर आहे. स्वयंभू मूर्ती आहे. डोळ्यामध्ये माणिक आहे, कपाळात हिरा आहे, बेंबीमध्ये माणिक आहे. स्वयंभू अशी मूर्ती श्रींची या ठिकाणी विराजमान आहे.
दरम्यान या कालावधीत श्रींच्या मूर्तीला फुलांची आकर्षक सजावट केली गेली. मंदिराला विद्युत रोषणाई करत स्वागत कमानी उभारल्या गेल्या. याच कालावधीत भजनं, कीर्तनं, ग्रंथवाचन असे अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. येथील श्रींची मूर्ती स्वयंभू असल्यामुळं प्रतिवर्षी संपन्न होणाऱ्या गणेशोत्सवात गावात सार्वजनिक ठिकाणी अथवा घरामध्ये गणपती बसवले जात नाहीत. श्रींचं हे मंदिर अतिप्राचीन असून या ठिकाणी ऋषीमुनींनी तपसाधना केली आहे असा धार्मिक ग्रंथामध्ये उल्लेख सापडतो. इतिहासात वसईतील युद्ध जिंकल्यानंतर चिमाजी आप्पांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि पहिला कळस बसवला होता. Subhash Bhalerao, C news Marathi, Ozar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.